महाराष्ट्रात ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा जोरदार सुरू असून 5 जुलैला विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि Raj Thakrey यांच्या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येणार असून शाळेतील इयत्ता पहिलीपासून हिंदी किंवा इतर भाषा सक्तीचा शासन आदेश मागे घेण्यात आल्यानंतर ठाकरे बंधूंकडून आवाहन करण्यात आलेला मोर्चा रद्द करण्यात आला. मात्र 5 जुलैला मराठीच्या मुद्द्यावरून विजयाचा जल्लोष केला जाणार आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकीची चर्चा सुरू असताना आता दुसरीकडे महायुतीमधील काही नेते किंवा बाळासाहेब ठाकरेंसमवेत शिवसेनेत काम केलेले वरिष्ठ नेते आपली प्रतिक्रिया देताना दिसतात. तर खासदार नारायण राणे यांच्यानंतर आता Raj Thakrey आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीवर माजी मंत्री व ज्येष्ठ नेते Ramdas Kadamांनी स्फोटक मुलाखत दिली आहे. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना जीवे मारण्याचा कोणाचा डाव होता असा थेट सवाल Ramdas kadam यांनी मुलाखतीत विचारला. Raj Thakrey आणि उद्धव ठाकरेंच्या संघर्षाची Ramdas Kadamांनी चिरफाड करण्याचा प्रयत्न आपल्या मुलाखतीमधून केलाय. राज ठाकरेंना जीवे मारण्याचा डाव कुणाचा होता असा सवाल उपस्थित कदमांनी एक प्रकारे गौप्यस्फोटच केलाय. कणकवलीत राज ठाकरेंसोबत काय घडणार होतं? Raj Thakrey Uddhav Thakrey एकत्र येण्यानं हित कसं होणार? राज उद्धवच्या युतीत कोणाचा बळी जाईल? Ramdas Kadamांनी राज ठाकरेंच्या डोळ्यात कधी पाणी पाहिलं? विजय सभा काढायला नेमका कोणाचा विजय झाला? यासह अनेक प्रश्नांची उत्तरं कदम यांनी आपल्या मुलाखतीतून दिली आहे. तर शिवसेना मनसे एकत्र आल्यास राज ठाकरेंचा राजकीय बळी जाईल असं मला वाटतं. उद्धव ठाकरेंना मी जवळून पाहिलंय. राज ठाकरेंनी आधीही एकत्रित येण्याचा प्रस्ताव दिला होता, पण उद्धव ठाकरे म्हणाले होते की एका म्यानात दोन तलवार राहणार नाही. तर दोन्ही भाऊ एकत्र येण्यानं मराठी माणसाचं काय हित होणार? या उलट जे मुंबईत राहिले आहेत ते सुद्धा मुंबई बाहेर फेकले जातील, अशा शब्दात Ramdas kadam यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर स्पष्ट भूमिका मांडली आहे. उद्धव ठाकरेंनी मनसेचे 6 नगरसेवक फोडले, तसेच राज ठाकरे यांचा मुलगा अमित ठाकरे याला सुद्धा पाडलं. तेव्हा मराठी माणसाचं हित कुठे गेलं होतं? राज ठाकरे यांचा मी चाहता आहे, चांगले मित्र आहे, पण मराठी माणसाचं काय हित आहे ते राज यांनी सांगावं असा सवालही कदम यांनी उपस्थित केलाय. तर यापुढे महाराष्ट्रासाठी उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि शरद पवार यांना सोडणार का हे आधी स्पष्ट करावं. उद्धव ठाकरे भिकेचा कटोरा घेऊन फिरतायत आणि महापालिका निवडणुकीसाठी वापरून उद्धव ठाकरे हे मनसेला म्हणजेच राज ठाकरे यांना फेकून देतील. बिंदू माधव, जयदेव ठाकरे यांचा परिवार तरी उद्धव ठाकरेंसोबत आहे का ते आधी उद्धव ठाकरे यांनी सांगावं. उलट दोन भावांनी सर्व परप्रांतीयांना एकत्र केलं. मुंबईत आज फक्त 10% मराठी माणूस उरलाय, तोही सर्व पक्षात विखुरलेला आहे. शासनानं GR मागे घेतला त्याचं अभिनंदन, पण आधीच्या अहवालावर सह्या का केल्या होत्या?
असा सवाल सुद्धा यावेळी Ramdas kadam यांनी उपस्थित केला. तर ही वातावरण निर्मिती करून मराठी माणसांना शेंड्या लावण्याचं काम सुरू आहे. राज ठाकरेंसोबत घरी बसलेल्या पदाधिकाऱ्यांना पदावरून हटवलं जायचं, त्यापैकी मी सुद्धा एक आहे, असंही Ramdas kadam यांनी स्पष्ट म्हटलंय. महत्वाचं म्हणजे राज ठाकरे यांच्या घातपाताचा उद्धव ठाकरे यांनी प्लॅन केला होता. कणकवलीला जाताना आम्हाला रस्ता बदलावा लागला. एसपीनं मुंबईत परतण्यास सांगितलं होतं. हे सगळं राज ठाकरेंना विचारा, असा खळबळजनक दावा Ramdas kadam यांनी केलाय. राज यांनी आदित्यला निवडून दिलं, पण उद्धव यांनी ते पथ्य पाळलं का? उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याचं राज ठाकरेंना निमंत्रण दिलं, पण व्यासपीठावर बसायला जागा दिली नव्हती. मी उठून बसायला जागा दिली होती. मग काय अपमान करायला बोलावलं होतं का, असा सवाल Ramdas kadam यांनी यावेळी उपस्थित केला. तर राज ठाकरेंच्या डोळ्यात अश्रू होते. मग एवढं सगळं असून महाराष्ट्राच्या भल्यासाठी एकत्र येण्याचं गौडबंगाल ते काय का करतायत? मी राज यांच्या डोळ्यात अश्रू पाहिलेले आहेत. मातोश्रीवर कुठलाच प्रतिसाद मिळाला नाही, तेव्हा त्यांना अश्रू अनावर झाले होते. उद्धव फक्त वापरून घेणारा माणूस आहे. मला दिवाकर रावते, लीलाधर ढाके यांच्यासारख्या लोकांना वापरून घेऊन सोडून दिलं. आमची आमदारकी काढून घेतली, मंत्रिपद काढून घेतलं, त्यानंतर बाप आणि बेटा मंत्रिमंडळात स्वतः आले, असा दावा सुद्धा Ramdas kadam यांनी यावेळी केलाय. तर टक्केवारीसाठी मराठी माणसाला उद्ध्वस्त केलं. महाबळेश्वरमध्ये उद्धवऐवजी राज यांची कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली असती तर मराठी माणसाला न्याय मिळाला असता, असे स्फोटक दावे Ramdas kadam यांनी आपल्या मुलाखतीतून केले आहेत. तर Ramdas kadam यांच्या या मुलाखतीवरून तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.